Maharashtra चे आराध्य दैवत ओळखले जाणारे खंडोबा किंवा खंडेराय हे Maharashtra प्रमाणेच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील सुद्धा लोकप्रिय Hindu दैवत आहे. प्रामुख्याने मराठा, रामोशी म्हणजेच नाईक आणि धनगर समाजातील लोकांचं हे कुलदैवत मानलं जातं. आपण पाहिलं असेल की जेजुरीला जाणारा प्रत्येक जण हा हवेत पिवळ्या रंगाचा भंडारा उधळतो आणि खंडोबाकडे काही ना काही प्रार्थना करतो. याच खंडोबाच्या पिवळ्या भंडाऱ्याला आता हिरवं करण्याचा डाव हा काही धर्मांधांकडून म्हणा किंवा समाजकंटकांकडून होताना दिसतोय. म्हणजे नेमकं काय होतंय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. बऱ्याचदा आपल्या वाचनात किंवा ऐकण्यात आलं असेल की मणी व मल्ल या असुरांचा संहार केल्यानंतर श्री मार्तंड भैरवाने आपली राजधानी जयाद्रीच्या टेकडीवर स्थापन केली. ते जागृत स्थान आज जेजूरगड म्हणून ओळखलं जातं. जेजुरी गावच्या दक्षिणेकडील डोंगरावर साधारणपणे पंच्याहत्तर मीटर उंचीवर हे मल्हारी मार्तंडाचे मंदिर आहे. हे देवस्थान आज एका वादळाच्या केंद्रस्थानी अडकल्याचं दिसतंय. वास्तविक Maharashtra तील अनेक श्रद्धास्थानांवर इतिहास आणि संस्कृतीच्या नावाने वारंवार आक्रमणे होत आली आहेत. विशेषतः Hindu देवस्थानांबाबत त्यांची ओळख आणि स्वरूप पुसून टाकण्याचा प्रयत्न हा अनेकदा केला जातो. सामाजिक समरसतेचे आदर्श उदाहरण म्हणून खंडोबाकडे पाहता येईल. मात्र अलीकडच्या काळात खंडोबाच्या Hindu अस्मितेवर प्रश्नचिन्ह उभं करण्याचे प्रयत्न काही लबाड लांडग्यांकडून सुरू झाले आहेत. खंडोबा म्हणजेच मल्लू खान किंवा Ajmat Khan असं एक नवीन कथानक सध्या रचलं जात आहे. इतकंच नव्ह तर खंडोबा हे शैव आणि सुफी परंपरांचे संमिश्र रूप असल्याचे भासवत जेजुरीला हिरव्या रंगात रंगवण्याच्या हालचाली सध्या सुरू झाल्या आहेत. या घडामोडी केवळ श्रद्धेचा विषय नाही, तर एक मोठे सांस्कृतिक आव्हान आणि योजनाबद्ध पद्धतीने Hindu परंपरांवर होणारा आघात आहे असं वाटल्यास चुकीचं ठरणार नाही. भगवान शिवाच्या अवतार म्हणून खंडोबाची ओळख असली तरी त्यांना मल्लू खान किंवा Ajmat Khan ही नावे जोडण्याचा प्रयत्न हा होतोय. हे केवळ ऐतिहासिक संदर्भाचे विकृतीकरण नाही, तर Hindu धर्माच्या मूलभूत श्रद्धांवर होणारा एक सुनियोजित आणि संघटित हल्ला आहे. या सगळ्या प्रकरणाला पुन्हा सुरुवात झाली ती सोशल मीडियावरील एका पोस्टमुळे. दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी एनरूट इंडियन हिस्ट्री या इंस्टाग्राम अकाउंटवरून जेजुरीच्या खंडोबा संदर्भात एक पोस्ट करण्यात आली, ज्यामध्ये खंडोबाला थेट मल्लू खान असं संबोधण्यात आलंय. हे तर काहीच नाही, खंडोबाची पत्नी मुस्लिम होती असा दावाही केला जातोय. काही मंडळी चक्क बाणाई देवीचा संबंध तथाकथित इस्लामिक पार्श्वभूमीशी जोडण्याचा प्रयत्न करत होते. मात्र आता तर आणखी एक काल्पनिक कथा रचली गेल्याचंच दिसते. सय्यदानी नावाच्या एका स्त्रीने खंडोबाला शरण जाऊन भक्ती केली आणि त्यामुळे तिला खंडोबाची पत्नी म्हणून स्थान दिलं गेलं असा दावा सध्या केला जातोय. गंमत म्हणजे अशी कथा सुद्धा सांगितली जाते की जेव्हा औरंगजेब आपल्या सैन्यासह जेजुरीच्या खंडोबा मंदिरावर आक्रमण करण्यासाठी निघाला तेव्हा त्याच्यावर अचानक मधमाशा आणि भुंग्यांचा हल्ला झाला.
त्या असह्य परिस्थितीतून सुटण्यासाठी त्याने खंडोबाला साकडं घातलं आणि त्यानंतर सर्व भुंगे नाहीसे झाले. या घटनेनंतर कृतज्ञता म्हणून औरंगजेबाने खंडोबा मंदिराला सोन्याचे भुंगे आणि सव्वा लाख रुपयांचे दान अर्पण केलं. त्यानंतर पुढे खंडोबाला मल्लू खान असं नाव पडलं. मात्र अशा घटनेचा कुठलाही उल्लेख हा कोणत्याही ऐतिहासिक किंवा धार्मिक ग्रंथात आढळत नाही. अगदी औरंगजेबाच्या अधिकृत चरित्रकार मुहम्मद साकी मुस्तैद खान याने लिहिलेल्या मासिर ए आलमगिरी या ग्रंथातही या घटनेचा कधीच उल्लेख केलेला नाही. जर खरोखरच औरंगजेबाने सोन्याचे भुंगे दान केले असतील तर आज ते कुठे आहे? याचा अर्थ काय? तर हा केवळ दिशाभूल करण्यासाठी रचलेला एक असफल प्रयत्नच म्हणावा. या व्यतिरिक्त सर्वात मोठा मुद्दा म्हणजे औरंग्या हा सुन्नी मुसलमान होता. मग तो मदतीसाठी एका देवाकडे मदत का मागेल? त्यावेळी त्याने अल्लाकडे साकडं का नाही घातलं? आणि जर औरंग्याने खरंच खंडोबाकडे साकडं घातलं असेल तर तो इस्लामिक विचारसरणीनुसार काफीर ठरायला हवा. खरं तर या नरेटिव्हमध्येच खूप मोठी विसंगती आहे. जर इस्लाममध्ये अल्लाशिवाय दुसरं कोणी मोठं नाही असं सांगितलं जातं तर मग हे लोक Hindu देवतेला मुस्लिम स्वरूपात का स्वीकारतात? इस्लाममध्ये मूर्तिपूजेलाच काही स्थान नसेल तर मग ही मल्लू खान संकल्पना कुठून आली? हा विषय केवळ खंडोबालाच नाही तर संपूर्ण Hindu संस्कृतीच्या ओळखीचा आहे. इतिहासाचे वेडेवाकडे अर्थ लावून सोशल मीडियावर खोट्या कथा पसरवून हिंदूंच्या धर्मस्थळांवरच इस्लामिक ओळख लादण्याचा हा कपटी डाव आहे. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.